माझा आवाज जर ऐकायचा म्हणलं तर ते थोडं वेगळंच होईल, परंतु आमचे गणेशदादाच्या शब्दाला मान देतो. आज राजमाता मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं गोमाता मंदिर व गोसेवक सन्मान्य परमेश्वरजी तळेकर व संपूर्ण परिवार यांच्या वतीनं एक भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तसं परमेश्वर तळेकर म्हणजे एक ध्येयवेडं व्यक्तिमत्व आहे, कारण त्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला आहे की या व्यक्तीने एखादं काम हातामध्ये घेतलं तर ते तडीस कसं न्यायचं याची कला या व्यक्तिमत्वाकडे भरपूर आहे. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारं एक केमगावचं सुपुत्र आपल्या या कार्यकौशल्याच्या जोरावर सबंध महाराष्ट्रात कधीपर्यंत पोहोचले हे कोणाला कळलं सुद्धा नाही. ज्या ज्या वेळेस सामाजिक कार्याच्या रूपातून, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, पेपरला असेल, टीव्हीवर असेल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, हे परमेश्वर तळेकर आम्हाला दिसायला लागले की काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यासाठी झगडणारं नेतृत्व जर कोण असेल तर परत ओळख झाली की एकमेव परमेश्वर तळेकर. त्यामुळं या व्यक्तीनं शेतकऱ्यांसाठी सुद्धा भरपूर असा संघर्ष केला. त्यानंतर यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की आपल्या हिंदुस्थानामध्ये पवित्र जर काय असेल तर ती गाय आहे. ज्याच्या अंगणामध्ये तुळस आणि एक देशी गाय दिसतं ते घर खरंच भाग्यवान असतं. मग हाच हेतू डोक्यामध्ये ठेवून आज देशाला गरज काय तर गाय वाचली पाहिजे तरच देश वाचल, या उद्देशानं परमेश्वर तळेकर यांनी मनामध्ये संकल्प केला आणि आज हे वैभव आपल्याला पाहायला मिळतंय. बरं परमेश्वर बाप्पा, तुम्हाला खरंच सांगतो, इतक्या वर्ष तुमची गोमाता मंदिर या ठिकाणी आहे, परंतु येण्याचा योग मला पहिल्यांदा आला. ज्यावेळेस तुम्ही पत्रिका टाकली त्याच वेळेस निश्चित केलं की आजचा रविवार सगळा परमेश्वर बाप्पांसाठी देऊन टाकायचा. आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी सुरुवातीला आल्यानंतर बाप्पा म्हणले होते, आल्या आल्या थोडंसं वेगळं वाटेल, परंतु पुन्हा जाऊ वाटायचं नाही. आणि खरंच तसं झालं. अगदी या सुरुवातीच्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर वाटलं आता कधी सुरू होईल, किती वेळ चालेल. सकाळी मी 9:30ला आलोय, आता 2 वाजले, अजून सुद्धा मला भूक लागली नाही आणि जाऊ पण वाटत नाही. त्या वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला. अतिशय छान स्पर्धा झाल्या, स्पर्धा अतिशय पारदर्शक झाल्या. नियोजन माझ्याकडे दिलं होतं, बाप्पांना सांगितलं बाबा स्पर्धेत टाइम ठरला ठीक आहे, वेळेवर स्पर्धा सुरू करायच्या, वेळेवर संपवायच्या, नंतर कोणी जरी आला तरी चान्स नाही, कारण ही परीक्षा आहे, ही स्पर्धा आहे आणि विद्यार्थ्याला याची सवय लागली पाहिजे. त्या स्पर्धा सुद्धा अतिशय छान झाल्या. त्यानंतर ताईंचं गायन ऐकलं, ढोलकी वादन, अक्षरशः अंगावर काटा आलं गणेश दादा. इतका योग या परमेश्वर तळेकरांनी आपल्या सर्व केमकरांना आणला. कारण आज राजमाता जिजाऊंची जयंती आपण साजरी करतोय आणि मासाहेबांच्या या राज्यामध्ये एक आपली बहीण इतके नेतृत्व छान प्रकारे करते, इतकं वादन इतकं छान प्रकारे करते, आम्हाला सुद्धा अभिमान वाटला. आणि खरंच राजमाता जिजाऊ असतील, सावित्रीमाई असतील, हे जे महिलांसाठी लढल्या तशा महिला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तयार होत आहेत. आणि असं एकही क्षेत्र नाही की त्या ठिकाणी महिला पुढे नाहीत, एकही क्षेत्र नाही. म्हणजे खऱ्या खऱ्या अर्थानं ही जे महिला आहे या महाराष्ट्रामध्ये पुढे आहेत याचा आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो.
आजच्या बक्षिसात सगळ्यात जास्त बक्षीस मुलींना आहेत.
आणि दुसरी अजून महत्वाची गोष्ट की आम्ही जे बक्षीस वितरण आता लिहिलं त्याच्यामध्ये या सबंध स्पर्धेमध्ये सगळ्यात जास्त बक्षीस ही कोणी मिळवली असतील तर ते मुलींनी मिळवलेत. म्हणजे खरं घराचा आधार कोण असेल तर मुलगी, घराचा अभिमान कोण असेल तर मुलगी, आणि घराचं नाव काढणारी कोण असेल तर ती मुलगीच आहे. त्यावेळेस लक्ष सगळ्यांनी ठेवा. आणि बाप्पांचं मी मनापासून कौतुक करतो. त्याचबरोबर गणेश दादा, तुमचा आवाज ऐकल्यानंतर सुद्धा आम्हाला हलू वाटत नाही. प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्ही असताय, तुमचं सुद्धा मनापासून कौतुक करतो. आणि मला या ठिकाणी थोडंसं बोलण्याची संधी दिली. आता जर वेळ वाढला तर टाळ्या वाजवायला सुरुवात होईल. मग ते टाळ्या ह्यासाठी असतात की तुम्ही आता बस करा. तर सगळ्यांना भुका लागलेल्या असतील. या कार्यक्रमाचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद गुरुजी.